दरम्यान मंत्री गुलाबराव पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलं. तुम्ही एक मारणार तर आम्ही 100 मारणार हे मोदीजींनी दाखवून दिलेलं आहे. राज्यात, देशात आणि जगात पण भारताची वट आहे असं पाटील म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलंय असंही गुलाबराव पाटलांनी म्हटलं.
आज वट आहे आपली, राज्यात पण वट आहे, देशात पण वट आहे आणि जगात पण वट आहे. तुम एक को मारेंगे तो हम 100 के मारेंगे, हे जे आपल्या मोदीजींनी म्हटलं होतं ते दाखवून दिलं. तारा है तारा ही रहेगा, तारा है तारा ही रहेगा, सूरज हमेशा चमकता रहेगा, कश्मीर हमारा है हमारा ही रहेगा. या पद्धतीनं जे चारी मुंड्या चीत करून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं.